Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ज्योतिबांना आपले दृष्टीपूर्वज मानून त्यांचा वारसा सांगायचा असेल तर जात, वर्णवर्चस्व, मूर्तिपूजा असल्या गोष्टींचा त्याग आचरणानं सिद्ध करून दाखवावा लागेल. हे सोपे नाही. त्यासाठी आप्तस्वकीय आणि मित्रांचा दुरावा सहन करावा लागेल. वयानं वडील असलेल्या मंडळींचा मान ठेवायचा म्हणजे त्यांच्या अंधश्रद्धांचा मान ठेवायचा असं होत असेल तर तो मान ठेवण्याच्या लायकीचा नाही हे ओळखून त्याप्रमाणे निर्धारानं वागावं लागेल. वाढत्या वयाचा शहाणपणा वाढण्याची नैसर्गिक संबंध असतोच असे नाही. लोक गतानुगतिक असतात व मतपरिवर्तनाला सहजपणे तयार नसतात. त्यामुळे मित्रांचासुद्धा दुरावा पत्करावा लागेल. फुले मानायचे म्हणजे पूर्वजन्म आणि कर्मसिद्धांत ही दरिद्री जनतेनं दारिद्र्याविरुद्ध बंड करून उठू नये म्हणून केलेली फसवणूक आहे हे मानावे लागेल. देवळातला देव दीनांचा वाली आहे या श्रद्धेनं सर्व काही आपोआप चांगले होईल ही भावना टाकून द्यावी लागेल. स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रा अशा प्रकारच्या जन्मानं ब्राह्मण असलेले तेवढे श्रेष्ठ आणि बाकीचे कनिष्ठ असल्या माणसामाणसात भेद करणाऱ्या गीतेसारख्या ग्रंथाचं श्रेष्ठत्व देखील आंधळेपणाने स्वीकारता येणार नाही. इतर चार मनुष्यनिर्मित ग्रंथांसारखेच सारे धर्मग्रंथही काही योग्य आणि काही चुकीच्या मतांनी भरलेले आहेत असेच मानून वाचावे लागतील. 100 वर्षापूर्वी ज्यावेळी थोर विचारवंत म्हणवणारी मंडळी आपल्या बायकांना घरात चूल फुंकत बसवायची, ज्यांच्या अस्तित्वाची दखलही घेतली जात नसे, अशा काळात ज्योतिबांनी आपल्या बायकोला आपल्या सार्वजनिक कार्यात जोडीदारीण म्हणून ते कार्य करायला उत्तेजन दिलं. महादेव गोविंद रानड्यांच्या पत्नीसारखे काही तुरळक अपवाद वगळले तर समाजसुधारकांनी आपल्या कुटुंबातल्या स्त्रियांना घेतल्याचे उदाहरण नाही. तेव्हा ज्योतिबा मानायचे म्हणजे कुटुंबात स्त्री पुरुषांचं समान हक्कानं वागणं दिसायला हवं. एखाद्या स्त्रीचा नवरा मरण्याशी पापपुण्याचा संबंध नसून त्या माणसाच्या रोगावर योग्य इलाज होऊ शकला नाही म्हणून तो मेला एवढेच सत्य मानून त्या स्त्रीच्या कौटुंबिक आणि सामाजिक दर्जावर कसलाही अनिष्ट परिणाम होऊ न देण्याची खबरदारी घ्यावी लागेल. स्त्रीचं एक माणूस म्हणून जगणे आणि तिच्या कपाळी कुंकू असणं किंवा नसणं याचा परस्पर संबंध ठेवता येणार नाही. किंबहुना सर्व माणसांचा माणूस म्हणून विचार होईल त्याच्यावर त्याला समजू लागण्यापूर्वीच हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन असली कसलीही लेबले चिटकवण्यात येता कामा नये. अशा प्रकारचा बुद्धिनिष्ठ आचरणाचा हा वारसा आहे.
कालचे धर्मग्रंथ कालच्या सामाजिक परिस्थितीप्रमाणे रचलेले असतात. ते आजच्या परिस्थितीला उपयुक्त नसतील तर ते रचणारे महापुरुष कोणतेही असले तरी त्या ग्रंथांचा भक्तिभावानं स्वीकार करण्याची आवश्यकता नाही. ती माणसे कितीही थोर असली तरी माणसेच होती, ईश्वराचे अवतार वगैरे नव्हती. तीही चुका करू शकत होती. त्या त्या काळातले त्यांचे मोठेपण मान्य करूनही त्यांच्यात उणिवा होत्या हे ध्यानात ठेवायला हवं. एकदा नामस्मरणाच्या सोप्या साधनानं जन्मजन्मांतरीच्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात हे भाबड्या जनसमुदायाच्या मनावर बिंबले किंवा बिंबवीत राहिले की या जन्मी हवी तेवढी पापे करावी. त्यातून मग कागदावरच लाख वेळा श्रीराम जयराम लिहा, म्हणजे सर्व आधीव्याधी नष्ट होतील हे सांगणारे महापुरुष आणि ते ऐकणारे महाभाग निर्माण होतात. ज्या देशात दुधाच्या थेंबाथेंबासाठी हजारो अर्भके आसुसलेली आहेत तेथे दगडी मूर्तीवर जेव्हा दुधाच्या कासंड्यांच्या कासंड्या अभिषेकाच्या नावानं उपड्या केल्या जातात आणि हा प्रकार राज्यकर्त्यांपासून सगळेजण निमूटपणे पाहतात, नव्हे असल्या गोष्टी कौतुकही करतात, त्यावेळी ज्योतिबा फुले हे नाव उच्चारण्याचादेखील अधिकार आपण गमावून बसलो आहोत असे वाटते. एकीकडे रस्ते, चौक, विद्यालये, विद्यापीठे, वाचनालये, मंडळे अशा ठिकाणी ज्योतिबांचा नामघोष आणि दुसरीकडे पंढरपूरला विठोबाची मंत्र्यांकडून भटजीबुवांच्या दिग्दर्शनाखाली संगसंगीत पूजा, त्यातले खरे कुठले समजायचे आणि नाटक कुठले समजायचे? ज्या पूजे-अर्चेविरुद्ध आणि भटजीबुवांच्या संस्कृत पोपटपंचीविरुद्ध फुले बंड करून उठले त्यांच्या पुतळ्यांची उद्घाटने करणारे नेते सरकारी इमारतीच्या बांधकामाला सुरुवात करण्यापूर्वी तसल्या भटजींच्या पुढे पूजेला बसलेले दिसतात. कुठल्यातरी दगडापुढे नारळ फोडताना किंवा शेंदूर लावताना घेतलेले मंत्र्यांचे नव्हे तर शिक्षणसंस्थांचे कुलगुरू, कुलपती यांची छायाचित्रे वर्तमानपत्रात झळकत असतात. अशावेळी एकच प्रश्न मनापुढे उभा राहतो. आपण कुणाला फसवत आहोत? ज्योतिबांना, स्वतःला की नामस्मरणातच सर्व काही आले असे मानणाऱ्या जनतेला? ज्योतिबांना आपले दृष्टपूर्वज मानून त्यांचा वारसा सांगायचा असेल तर जात, वर्णवर्चस्व, मूर्तिपूजा असल्या गोष्टींचा त्याग आचरणाने सिद्ध करून दाखवावा लागेल. एकदा नामस्मरण सुरू झालं की माणसाचा देव होतो आणि बुद्धिनिष्ठ चिकित्सेची हकालपट्टी होते. कृष्ण, राम यांसारख्या आपल्या महाकाव्यातल्या नायकांचे आम्ही देव केले. महात्मा गांधींची देवपूजाच सुरू आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या प्रखर बुद्धिनिष्ठांचीही देव करण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत. फुल्यांचेही नुकतेच नामस्मरण करून त्यांनाही एकदा अवतारी पुरुषाच्या देव्हाऱ्यात बसवले की आम्ही फुले आचरणात आणण्याच्या जबाबदारीतून सुटू. एकदा देव करून पूजा सुरू झाली की मूळ विचार दूर टाकता येतात. जसे स्वच्छता हा मूळ हेतू दूर राहून वर्षानुवर्षे न धुतलेल्या पीतांबराला सोवळे मानले जाते तसेच हेही आहे. देव केला की देवपूजेचा थाट मांडणारे देवांचा दलाल भूदेव होऊन हजर. आज फुल्यांचा जयजयकार करणारे धूर्त राजकारणीही असेच पवित्र होऊ पाहताना दिसतात. पु. ल. देशपांडे.